केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मनोज जरांगे पाटील सरकारच्या शिष्टमंडळाशी चर्चा करणार आहेत. तत्पूर्वी त्यांनी वकिलांशी चर्चा सुरू केली आहे. त्यानंतर ते माध्यमांशी बोलून विशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात होणाऱ्या सभेला संबोधित करणार आहेत. आंदोलकांनी सभेच्या ठिकाणी पहाटेपासून गर्दी केली आहे. शासनाचे शिष्टमंडळ बाजार समितीमध्ये पोहोचले आहे. बाजार समिती मुख्यालय आवारातही आंदोलकांनी प्रचंड गर्दी केली आहे. आंदोलकांकडून एक मराठा लाख मराठाच्या घोषणा सुरू असून सर्व परिसर घोषणांनी दुमदुमला आहे. शिष्टमंडळासोबत काय चर्चा होणार व मनोज जरांगे पाटील काय घोषणा करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शिष्टमंडळात सुमंत भांगे, मंगेश चिवटे यांचा समावेश आहे. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवान सह असलम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.